नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बेरजेचे काही उदाहरणे विचारले जातात. पहा, अशा आकृत्या त्याच्यात दिल्या जातात. तिथं स्टार असेल, चौकोन असेल, त्रिकोण असेल, अशा प्रकारचे उदाहरणं पाहिले की विद्यार्थी बेरीज सहज येत असून देखील विचारात पडतात का आता इथं काय करायचंय. पण खूप सोपं असतं विद्यार्थी मित्रांनो. पहा, आपण ज्यावेळेस बेरीज करतो त्यावेळेस पहा इथं जे अंक असतात त्यांची आपण बेरीज करतो. उदाहरण किती अंकाचं आहे हे महत्त्वाचं नसतं, एका वेळेस आपण एकाच अंकाचा विचार करणार आहोत. आता पहा, पर्याय दिलेला आहे त्यांनी आपल्याला, प्रश्न वाचून घेऊयात आपण. सोबतच्या बेरजेच्या उदाहरणात त्रिकोण, चौकोन आणि स्टार च्या जागी अनुक्रमे, अनुक्रमे हा शब्द खूप महत्त्वाचा आहे. अनुक्रमे म्हणजे काय, तर सुरुवातीचे पर्यायातली दिलेली जी काही संख्या असेल ती त्रिकोणासाठी असेल, त्यानंतरची जी पर्यायातली 2 नंबरची संख्या असेल ती चौकोनासाठी असेल आणि त्यानंतरची जी संख्या असेल ती कशासाठी असेल तर स्टारसाठी असेल. मग आता पुढचा प्रश्न, तर कोणते अंक या ठिकाणी येतील? तर आता पहा, आपण आता स्टारचा विचार करू, म्हणजेच आपल्याला फक्त 3 नंबरचे जे अंक आहेत त्यांचा विचार करावा लागेल. मग आता 3 नंबरमध्ये बघा, स्टारच्या जागी जर आपण आता कोणते अंक, समजा एक अंक ठेवला, असा अंक ठेवावा लागेल का या तिन्ही अंकाची बेरीज केल्यानंतर एकक स्थानी 5 यायला पाहिजे. आता इथं दिलेल्या अंकावरून हातचा येणार हे तर 100% आपल्या लक्षात आले. पण जर आपण आता पहा, 5 या ठिकाणी आहेत, 5 या ठिकाणी आहेत आणि 5 इथं आहेत, म्हणजे निश्चितच एकक स्थानी 5 असणार आहे. बघा, 5 आणि 5 10, 10 आणि 5 15, 1505. मग आता 8 का नाही, तर बघा 8 हा पर्याय लगेच बाद होतो. पहा, 8 आणि 8 16, 16 आणि 8 24, म्हणजे एकक स्थानी किती आहे, इथं किती यायला पाहिजे होते, खाली 24 यायला पाहिजे होते, तरच हा पर्याय बरोबर आला असता. म्हणजे हा पर्याय या ठिकाणी बाद झालेला आहे. आपण हा पर्यायच काढून टाकू. आता पुढचा विचार करूया. एकक स्थानी 5 आहेत आपल्याला लक्षात आले. आता पहा, 5 आणि 5 10 आणि 5 1505, हातचा आला 1. आता इथं 1 मांडून घ्या. आता इथं आपल्या लक्षात येईल, आता अशी संख्या शोधायची आपल्याला की इथं 1 आणि या तिन्हींचे बेरीज केल्यानंतर एकक स्थानी किती यायला पाहिजे, आता 4 यायला पाहिजे. मग आता एकक स्थानी 4 येण्यासाठी आपण पहिला पर्याय चेक करू. आता 5चं काम आपलं झालेलं आहे. जर आपण 8 घेतला या ठिकाणी तर काय होईल पहा, 8 आणि 8 16, 16 आणि 8 24. बघा पर्याय क्रमांक 1 मध्ये 8 आणि 8 16, 16 आणि 8 24 आणि हातचा आलेला 1 25, 5. परत हातचे किती येतील या ठिकाणी, आता 2 येतील. जर या ठिकाणी 8 घेतला आपण तर आता मग पुढं जायचं आहे आपल्याला. 8 घेतला तर इथं कुठं 8 आहे का, परत परत कुठंच 8 नाही, म्हणजे आपलं उत्तर इथंच बरोबर येतंय की काय, आता हे आपल्याला पुढं गेल्यानंतर लक्षात येईल. पहा आता त्रिकोण, आपलं तिसरं जे काय आहे ते काय आहे, त्रिकोण आहे. मग आता त्रिकोणाच्या जागी या ठिकाणी जर आपण 8 घेतला तर पहिला उरलेला 1 त्रिकोणाच्या जागी आपल्याला मांडावं लागेल. मग बघा 1 आणि 1 2, 2 आणि 1 3, 3 अधिक 2 बरोबर 5, म्हणजे आपलं हेच उत्तर असणार आहे. तुम्ही पुढं जरी चेक केलं तरी तुमच्या लक्षात येईल. बघा स्टारच्या ठिकाणी किती घेतलाय आपण अंक, 5, 5 त्रिक 15, हातचा आला 1, परत इथं हातचा किती आला, 1 आलाय. परतही बघा तुम्ही 8 याच्या जागी आपण किती घेतलेत, 8, 8 1 8, 8 2 16, 8 त्रिक 24 आणि 1 25, 25 अशी 5, हातचे आले परत 2 आणि इथं बघा 1 2 3 आणि 2 5, अशा प्रकारे आपलं उत्तर आलेलं आहे 1 8 आणि 5. म्हणजेच काय, तर स्टारच्या जागी आपल्याला 5 हा अंक घ्यावा लागेल. त्याच्यानंतर.